होते, मुख्यमंत्री महोदय सत्तेत होते, का तुला अंबाडीचा दवाखाना आमचा दिसला नाही? आता येतील मतं मागायला, आम्हाला मत द्या, आम्ही काम केलंय, आम्ही इंडिया आघाडीचे आहेत, आम्ही युतीचे आहेत, परंतु तुम्ही या आमच्या नाक्यासाठी काय केलं हा प्रश्न प्रत्येक आम- मतदारांनी विचारला पाहिजे. जोपर्यंत आपण प्रश्न विचारणार नाही तिथपर्यंत यांना माहिती आहे गांधीजी दिला का आम्ही मतं मिळतो, रवी सारखे दलाल आहेत, ते दलालांना दोन पैसे दिले का लगेच आम्ही मतं देतो. या सगळ्या गोष्टी आपल्याला थांबवाव्या लागतील. मी नक्कीच सांगतोय रवीला पण, तुझ्या आई आणि तुझी मिसेस.